भारतातील साठ टक्क्यांपेक्षा जास्त लोकसंख्या ही शेतीवर अवलंबून आहे. त्यामुळे बियाणे आणि धान्यांची योग्य प्रकारे साठवणूक ही आपली प्रमुख गरज आहे. शेतात किंवा व्यावसायिक कोल्ड स्टोरेजमध्ये धान्य साठवणुकीच्या पारंपरिक पद्धतीमध्ये धान्याचा हवेशी आणि पर्यायाने ऑक्सिजनशी संपर्क येतो. यातून घडणाऱ्या प्रक्रियेमुळे धान्य खराब होते आणि विक्रीसाठी किंवा लागवडीसाठीही याचा उपयोग होत नाही. साठवणुकीच्या अयोग्य पद्धतींमुळे देशात दरवर्षी हजारो कोटींच्या धान्याची नासाडी होते. सेव्ह ग्रेन बॅग धान्य साठवणुकीसाठी अत्यंत परिपूर्ण आणि शास्त्रशुद्ध असा पर्याय आहे. सेव्ह ग्रेन बॅग ही मूळ जपानमधील धान्य साठवणुकीची हवाबंद पद्धत आहे. यामध्ये धान्याचा भोवतालच्या हवेशी संपर्क येऊ नये यासाठी E V O H ethylene vinyl alcohol copolymer पिशव्यांचा वापर केला जातो. या पिशव्यांमध्ये धान्य साठवण्यासाठी कोणत्याही प्रकारची रसायने वापरली जात नाहीत. सेव्ह ग्रेन बॅगमध्ये साठवलेले धान्य ऑक्सिडेशन क्रिया आणि त्यामुळे होणाऱ्या परिणामांपासून सुरक्षित राहते. त्यामुळे त्याचा रंग, पोत, चव आणि सुगंध कायम राहतो. तसेच बियाणांची लागवड क्षमताही कायम राहते. सेव्ह ग्रेन बॅगचा वापर करणे अतिशय सोपे आहे. एखाद्या पोत्यात किंवा मोठ्या भांड्यात ही पिशवी ठेवून त्यात धान्य भरावे. त्यात काहीही टोकदार पदार्थ नाही याची खातरजमा करावी. पिशवीतील हवा बाहेर काढण्यासाठी तिच्या वरच्या भागाला पीळ द्यावा. सोबत दिलेल्या विशिष्ट टॅगने बांधावे. प्लास्टिकचे हे टॅग पुन्हा पुन्हा वापरता येतात. पिशवीचे टोकही अशाच दुसऱ्या टॅगने बांधावे आणि धान्य सुरक्षित ठेवावे. प्रत्येक वेळी पिशवी उघडल्यानंतर ती या पद्धतीनेच बांधावी. या पिशव्यांना हुक लावू नये, तसेच कोणत्याही टोकदार वस्तूंजवळ पिशव्या ठेवू नयेत. तांदूळ, गहू, मका, सोयाबीन यासारखे धान्य, कॉफी आणि कोको बीन्स, शेंगदाणे आणि काजू, औषधी वनस्पती आणि मसाले अशा उत्पादनांसाठी सेव्ह ग्रेन बॅगचा वापर फायदेशीर ठरतो. आपत्तीच्या काळात हवामान बदलामुळे धान्याची साठवणूक अडचणीची ठरते. अशा ठिकाणी सेव्ह ग्रेन बॅग्स अधिक उपयुक्त ठरतात. सेव्ह ग्रेन बॅग वापरू, धान्य वाचवू, आयुष्य वाचवू.